चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय करणार आहे, गणित विषयाचे म्हणजे आता पाचवीचे आपण गणित विषयाचा पॅटचा जो पेपर झालाय याचा आपण कोणत्या प्रश्नाचे योग्य उत्तर होते आपण बघून घेणार आहे आणि यावरती आपण IMP प्रश्न पण दिले होते मित्रांनो. त्यापूर्वी नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला पण एकदा लाईक करून द्या आणि एकदा कमेंट ठोकून द्या. चला विद्यार्थी मित्रांनो, पटापट कुठलाही वेळ न वाया घालता मी लगेच सुरुवात करतो. बघा पहिला प्रश्न होता तुम्हाला 57,843 ही संख्या काय करायची तुम्हाला अक्षरात लिहायची होती. ओके, पुढे बघा 2759 ही संख्या तुम्हाला अंकात लिहायची होती. बघा पुढे बघा दिले विस्तारित रूप तुम्हाला लिहायचं होतं. बघा मित्रांनो, याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4 34,780 हे त्याचं योग्य आणि फायनली उत्तर होतं बघा मित्रांनो. पुढे बघा सोडवा होतं तुम्हाला म्हणजे बेरीज करायची बघा मित्रांनो, 13,059 अधिक 7,823 ला एकत्र जर तुम्ही केले म्हणजे बेरीज केली तर आपल्याला उत्तर भेटणार आहे 20,882 भेटणार आहे. पुढे बघा 57,026 वजा 2,518 तर आपल्याला एकूण उत्तर भेटणार आहे तर 54,508 मित्रांनो. बघा हे त्याचं योग्य आणि फायनल उत्तर होतं. बघा पुढे बघा 384 गुणिले 17 जर केलं तर आपल्याला उत्तर भेटणार मित्रांनो 6,528. पुढे बघा 4,755 ला जर 15 ने भाग दिला तर आपल्याला उत्तर भेटणार आहे 317 उत्तर भेटणार मित्रांनो. हे त्याचं योग्य होतं. तर मित्रांनो कमेंट करा का तुमचे उत्तर किती बरोबर आलेत मला कळवा. हा ठीक आहे. बघा सहमूळ संख्येची जोडी पर्याय क्रमांक 4 होता. पुढे बघा मित्रांनो, खालील संख्यापैकी मूळ संख्या दर्शवणारा योग्य पर्याय लिहा. पर्याय क्रमांक 1 67 त्याचं योग्य आणि फायनल उत्तर होतं. बघा मित्रांनो 30 या संख्येचे विभाजक लिही काय का म्हणजे 30 या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो, कोणकोणत्या संख्येने भाग पूर्ण जातो ते आपल्याला लिहायचं होतं. बघा मग 1 ने जातो त्या संख्येला बरोबर, नंतर 2 ने 3 ने 5 6 10 15 आणि 30 हे काय झालं त्या 30 या संख्येचे पूर्ण विभाजक झाले. पुढे बघा चौकटी संख्या लिहा. बघा 7 मीटर बरोबर किती सेमी 700, 1 मीटर म्हणजे किती 100 सेंटीमीटर बरोबर आहे. मग 7 म्हणजे 700, 8000 ग्रॅम म्हणजे किती किलो 8 किलो, 4.5 म्हणजे किती लिटर, 1 लिटर म्हणजे किती मिलीलिटर तर 1000, मग 4चे 4000 आणि वरच्या अर्धा म्हणजे किती 500, म्हणजे 450 झाले 4500. पुढे बघा 12,000 मीटर म्हणजे किती किलोमीटर मित्रांनो 12 किलोमीटर, 1 किलोमीटर बरोबर किती किती मीटर तर 1000 मीटर. पुढे बघा 1 लिटर धारकेचे भांडे पाण्याने भरण्यासाठी 200 मिली धारकेचे किती कप पाणी, 1 मिली बरोबर आहे, सॉरी 200 मिली दिले, 1 कप दिलाय तर 1 लिटर म्हणजे किती असतात आपल्याला 1000 असतो. मग 1000 साठी किती लागतील आपल्याला एकूण 5 लागतील बरोबर आहे. मग बघा मित्रांनो 200 गुणिले 5 बरोबर किती येणार 1000, म्हणून एकूण कप किती पाणी ओतावे लागेल त्याच्यामध्ये तर 5 कप. ठीक आहे, हे त्याचं फायनल आन्सर आहे. पुढे बघा 1 लिटर दुधाला 60 रुपये लागतात तर 2.5 लिटर दुधासाठी 1 लिटर बघा किती, 1 लिटर म्हणजे 60 रुपये लागतात, मग 2.5 लिटर म्हणजे काय 2 आणि अर्धा, मग याला काय केलं आपण अपूर्णांकात कन्वर्ट करून घेतला. बघा मग 2 गुणे 2 4, बे दुने 4, 4 आणि 1 5, 5 5 छेद 2, मग 1 लिटरची किंमत 60, मग 5 छेद 2 गुणिले 60 तर आपण कन्वर्ट केलं तर आपल्याला उत्तर भेटणार आहे 150 रुपये. म्हणून 2.5 लिटर दुधासाठी किती रुपये लागतील मित्रांनो 150 रुपये म्हणजे 150 रुपये लागतील. ठीक आहे. पुढे बघा एका पिशवीत गुळ व साखरेचं वजन 12 किलोग्रॅम 300 ग्रॅम दिले, त्याचे साखरेचे वजन 5 किलोग्राम 700 ग्रॅम आहे, तर गुळाचे वजन काढा आपल्याला. मग याची काय करा वजाबाकी करून या दोघांची वजाबाकी केली आपल्याला गुळाचं वजन भेटणार आहे 6 किलो आणि 600 ग्रॅम.
पुढे बघा अपूर्णांक दशांश चिन्हातले, आता याला काय करा कन्वर्ट करून घ्या, 100 गुणिले 5 करा आणि अधिक 3 घ्या, 100 5 500 आणि 3 503 भागिले 100, तर 2 दशांश चिन्ह घर मागे या 5.03 त्याचं काय असणार आहे योग्य उत्तर असणार. ठीक आहे. पुढे बघा 10:45 लिहायचे आपल्याला, 10:45 म्हणजे किती 10.75, मग 10:45 कसं 10 आणि 3/4 बरोबर, 10.3/4, मग याला कन्वर्ट करून घ्या, 4 10 चौक 40, 40 आणि वरचे 3 43, 43 भागिले 4 भाग दिला तर आपल्याला उत्तर भेटणार आहे 10.75 75. ठीक आहे. पुढे बघा 91.4 मीटर म्हणजे किती, तर 91 मीटर आणि वरचे 4 म्हणजे मागचा 0, 40 सेंटीमीटर. 2.30 30 रुपये म्हणजे किती, 2 रुपये आणि 30 पैसे. ठीक आहे, एकदम सिंपल. आता बघा चौरस संख्यावरती रिंगण करा, चौरस म्हणजे काय वर्ग संख्या असणार, मग काय 9चा वर्ग 81, 8चा वर्ग 64, 8 8 64. ठीक आहे. पुढे बघा आकृती बंध पूर्ण करा, 4 9 36 दिले, हा 2चा वर्ग आहे, हा 3चा वर्ग आहे, 4चा वर्ग म्हणून इकडे 5चा वर्ग 25, 6चा वर्ग आणि पुढे आला 7चा. ठीक आहे, 25 आणि 36. पुढे बघा खाली आकृती बंद करा, अशा प्रकारे तुम्हाला बिंदू काढायचे जरा नीट बिंदू काढून घ्यायचे होते, पण याला म्हणतात त्रिकोणी संख्या, याला काय म्हणतो मित्रांनो त्रिकोणी संख्या. इथं 15 बिंदू तुमचे आले पाहिजे. ठीक आहे. पुढे बघा खालील दिलेल्या घडणीपासून घन तयार होणारे नाही हे दर्शवणारा बघा मित्रांनो काय पर्याय क्रमांक 2 हे त्याचं योग्य उत्तर होतं. पुढे बघा पदावलीच्या जोड्यांपैकी चौकटीत चिन्ह टाका. बघा मित्रांनो अशा प्रकारचा प्रश्न होता. बघा 7 आणि 8 किती होतात 15 आणि 10 भागिले 3, 3 10 30, म्हणजे हा इकडे 10 आणि 15, मग मोठा कोणता हा, म्हणून इकडे एरो करायचा. 35 मधून 10 गेले बघा किती आले 25 आणि 8 चौक 32, म्हणून इकडे एरो करायचा. ठीक आहे, हे मोठे. पुढे बघा जोड्यापैकी चौकटीत योग्य संख्येला 28 भागिले 4 म्हणजे किती 7, मग इकडे आपल्याला अशी किंमत आली पाहिजे का संख्या एका त्याचं उत्तर 7 आला पाहिजे. मग 19 मधून जर 12 गेले तर उत्तर किती भेटणार आपल्याला 7. पुढे बघा 4 चौक सॉरी 4 पंचे 20, ठीक आहे, 4 पंचे 20 आणि इकडे सांगितले आपल्याला not equal to म्हणजे किंमत सेम नसणार आहे. मग तुम्ही इकडे 1 घ्या, 2 घ्या, 0 घ्या, काय कारण किंमत समान नको आहे आपल्याला याच्यामध्ये दिले. ठीक आहे ना, मग तुम्ही 3 4 5 काही घेऊ शकता, फक्त आपल्याला 20 किंमत नाही आली पाहिजे. पुढे बघा 11वा सांख्यिकी फळ विक्रेता दिले, याच्यात आपला पिक्टोग्राफ करायचा होता बघा मित्रांनो. आता नारळाची संख्या 21 दिले, मी एक झाड बरोबर तुम्ही फुलं घ्या, अजून तुमच्याकडे जर चिन्ह असेल काय तुम्ही ते घ्या, काय अडचण नाही मित्रांनो. ठीक आहे, मी एक सिंपल झाड घेऊन टाकले, तर एक झाड बरोबर किती फळं घेतले मी 7 फळं घेतले, मग हे किती आहे ती 21 आहे, मग 7 त्रिक 21, म्हणून मी किती झाडं काढले इथं नारळाचे 3. पेरूचे बघा किती आहे ती 63 आहे, मग किती तिथं 63 आहे, 7 9 63, म्हणून मी किती झाडं काढणार तर 9 काढणार. अननस बघा किती आहे 35, 7 5 35, म्हणून मी किती झाडं काढले 1 2 3 4 आणि 5. पुढे बघा सफरचंद किती 49, मग 7 एक झाडाची किंमत किती 7 आहे, मग 7 7 49. मग मित्रांनो मी किती शेवटी फायनल सफरचंद मला जर 49 येते मी किती झाडं काढणार तर लक्षात घ्या 7 झाडं करणार. अशा प्रकारे त्याचं योग्य उत्तर होतं. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण पॅटचा जो पेपर झाला इयत्ता 5वीचा गणिताचा आपण तो पेपर बघून घेतलाय. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, एकदा पाठीमागे तुमच्या IMP प्रश्न वगैरे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवले होते. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करू द्या, व्हिडिओला पण लाईक करू द्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगला अभ्यास करा, आता सुट्ट्या लागतील परीक्षा झाल्यानंतर. अजून काय मदत असेल तर मला कमेंट करा किंवा फोन करा, काय अडचण नाही, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा नक्की वेळेनुसार प्रयत्न करेन. ठीक आहे, सबस्क्राईब करा, विसरू नका. ठीक आहे, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.